वादळी वारा, भडकलेली आग आणि पाण्याचा जोरदार प्रवाह हे धोकादायक असतात. यांच्याशी कधीच मस्ती करू नये असं म्हटलं जातं, कारण यात जीव जाऊ शकतो. पाण्यात मस्ती करणं एका कुटुंबाला महागात पडलं असून यात पाच जणांपैकी तीन जणांचा मृत्यू झालाय, तर दोन जण अद्याप बेपत्ता आहेत. लोणावळ्यात मुसळधार पाऊस होत आहे. यामुळे या परिसरातील धबधबे प्रवाहित होऊन भुशी धरण ओव्हरफ्लो झालंय. या धरणात वर्षाविहारासाठी मोठी गर्दी होते. अन्सारी कुटुंब देखील वर्षाविहारासाठी गेलं होतं. त्यात त्यांनी केलेलं धाडस जीवावर बेतलं. अन्सारी हे कुटुंब भुशी धरणाच्या वर असलेल्या जंगलात वॉटरफॉल येथे वर्षाविहाराचा आनंद घेत होते. त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. ते पाण्याच्या प्रवाहात अडकले आणि बघता बघता पाण्याचा जोर वाढत गेला आणि यात अख्खं अन्सारी कुटुंब वाहून गेलं. धरणात वाहून गेलेली महिला आणि दोन मुलींचा मृतदेह मिळालाय. मृत्यू झालेल्या महिलेचे वय छत्तीस असून मुलींचे वय तेरा व आठ वर्ष आहे. तर इतर चार वर्षाची मुलगी आणि नऊ वर्षाच्या मुलाचा शोध सुरू आहे. काल दुपारी एकच्या सुमारास ही घटना घडली आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.